काँग्रेसचा नेहमी प्रयत्न असता की लोकांमध्ये कसा फूट पाडायची, तुम्ही ओबीसी आहे, तुम्ही अपर कास्ट आहे, तुम्ही लोअर कास्ट आहे, असा आहे तसा आहे. हे काँग्रेसच्या वोट बँकची राजनीती आहे. मोदीजीने त्यांच्या पुढे जाऊन सर्व एक आहे, एक आहे तो सेफ आहे हा नारा दिलाय. हिंदुत्वचा विषय, जे हिंदुत्व विषय राष्ट्रीयतेचा विषय आहे. जो हिंदू अच्छी बात करेगा वही देश पे राज करेगा. मी आता पण सांगितलं, महाराष्ट्र में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. हा मोदीजीचा देश आहे, मोदीजी प्रधानमंत्री आहे. सर्व बांगलादेशी रोहिंग्या इथून बाहेर काढू आणि हा देश, हा मुंबई आपण सुरक्षित करू.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण आहोत मलबार हिल या विधानसभा मतदारसंघात आणि भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे उमेदवार श्री Mangal Prabhat Lodha आपल्याशी बोलण्याकरता उपलब्ध आहेत. प्रचाराच्या अत्यंत व्यस्त कार्यक्रमातून त्यांनी आपल्याला वेळ दिलेला आहे. मंगलप्रभातजी, आपलं News Danka मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की तुम्ही गेली पाच वर्ष या सरकारमध्ये मंत्री होतात, कौशल्य विकास खातं तुम्ही हाताळलेलं आहे. या कौशल्य विकास खात्याच्या माध्यमातून ज्या वेगळ्या वेगळ्या योजना तुम्ही मुंबई असेल किंवा महाराष्ट्रावर राबवल्या, या योजनांचा फायदा आत्ता तुम्हाला या निवडणुकीत जाणवतोय का आणि तो कसा आहे?
नाही, कौशल्य विकास विभाग माननीय नरेंद्रभाई मोदीजीने दोन हजार चौदामध्ये भारतामध्ये प्रथमतः सुरू केला होता. नंतर दोन हजार पंधरा माननीय देवेंद्रजीने महाराष्ट्रामध्ये सुरू केला. माननीय मोदीजीचा सर्वात आवडता विषय कौशल्य विकास आहे. त्यांना माहीत आहे की एज्युकेशन झाली तर बरोबर आहे, एज्युकेशन पाहिजे, पण जोपर्यंत आपल्याकडे काही कौशल्य नाही आहे तोपर्यंत माणूस पुढे जाऊ शकत नाही आणि त्यांचे कॉन्फिडन्स निर्मित होत नाही. म्हणून ते कौशल्य विकासवर नेहमी भर देता. मी ज्यावेळेला मंत्री झालो, मी स्वतः देवेंद्रजीकडे गेलो होतो आणि त्याने सांगितलं मला काही एक विभाग द्यायचा असेल तर मला कौशल्य विकास विभाग द्या. नंतर ती कौशल्य विभागामध्ये आम्ही चांगले काम केले. आम्ही प्रत्येक I T I, आमच्याकडे चारशे अठ्ठावीस I T I आहे, प्रत्येक I T आयने आपण रिनोव्हेशन केला, तिथे नई लॅब उभी केली, नये कोर्सेज उभे केले, नये टीचर्सचा रिक्रुटमेंट केला आणि ते पेरेंट्स ते बरोबर घेऊन ते पी टी एचा निर्माण पण केला. आणि सर्व ठिकाणी आम्ही एक मॅनेजमेंट कौन्सिल, ते लोकल जे काय इंडस्ट्रीज आहे, चार्टर्ड अकाउंटंट आहे, श्रीमंत आहे, लोकांचे मनामध्ये जे काय नवीन कुठे जायचा काय करायचा, हे टीचर्स आहे, प्रोफेसर्स आहे, सर्वांना बरोबर घेऊन आपण एक नवीन मॅनेजमेंट कमिटी प्रत्येक I T आयमध्ये निर्माण केली. त्याशिवाय आम्ही रोजगार मेळावे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित केले. त्यामध्ये तीन लाखपेक्षा जास्त मुला मुलींनी नोकरी मिळाली. आम्ही आता नवीन ते मुख्यमंत्री कौशल्य प्रशिक्षण योजनामध्ये एक लाख मुला मुलींना नवीन रोजगार दिलेला आहे. त्याने एक आपण ट्रेनिंग करू, ट्रेनिंगसाठी भत्ता इंडस्ट्रीजने द्यावा लागेल नाही, आम्ही देऊ आणि नंतर आम्ही सर्वांना कुठे न कुठे रोजगार मिळेल. हा विभाग पूर्ण पूर्वतः नेग्लेक्टेड विभाग होता. आम्ही गावामध्ये पा आपल्याकडे अठ्ठावीस हजार ग्रामपंचायत आहे, एकही ग्रामपंचायतमध्ये कौशल्य विकास केंद्र ना होता. आम्ही सर्वप्रथम पाचशे अकरा गावामध्ये एन जी ओने बरोबर घेऊन कौशल्य विकास केंद्र सुरू केला. माननीय नरेंद्र मोदीने स्वतः त्यांच्या सुरुवात केली. याशिवाय मुलीचे प्रशिक्षणासाठी I T आयमध्ये कोर्सेस सुरू करायचा अतिशय मोठी लिस्ट आहे. पण मला समाधान आहे की मी कौशल्य विकासमध्ये चांगला कम काम करू शकलो. यासाठी काय निवडणुकीमध्ये फायदा होईल की ना होईल त्यामध्ये मी जात नाही. हा निवडणुकीसाठी केलेला काम न होता, हे महाराष्ट्राचे युवा युवकाच्या भविष्यासाठी केला होता आणि त्यांच्यासाठी सर्वांनी समाधान आहे.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय की निवडणूक डोळ्यापुढे ठेवून हे काम आम्ही केलं नाही, राज्यातल्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी हे आम्ही काम केलं. तुम्ही मुंबई भारतीय जनता पक्षाचे अध्यक्षसुद्धा होतात यापूर्वी. आज मुंबईमधली परिस्थिती बघता लोकसभा निवडणुकीमध्ये जे मतदान झालं मुंबईत महायुतीच्या उमेदवारांना, ह्या सगळ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही या निवडणुकीकडं कसं बघता? तुम्हाला मुंबईतल्या महायुतीच्या जागा किती निवडून येतील याबद्दल खात्री आहे?
तुफान आहे. मी असा तुफान नाईन्टीन सेवन्टी सेवन एमर्जन्सीच्या नंतर बघितला होता, ज्यावेळी लोकांनी स्वतः स्वतःहून निवडणूक लढली. पॉलिटिकल पार्टी निवडणूक ना होती, या लोकांची निवडणूक होती. यावेळी पण लोक लोकांनी निवडणूक आपल्या माथावर घेतलेली आहे. क्लीन स्वीप होणार आहे. कोणी जिंक कोणी आमच्या एकही कॅन्डिडेट पराभव होणार नाही, असा स्थिती आज मुंबईमध्ये आहे.
या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणा किंवा या अनुषंगानं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एक नारा दिलेला होता, कटेंगे तो बटेंगे. तर कटेंगे तो बटेंगे या नाऱ्याचा इम्पॅक्ट महाराष्ट्रात, मुंबईत कसा झाला आपण त्याकडे बघता आणि याचं समर्थन तुम्ही कसं कराल?
नाही, माननीय मोदीजीने स्वतःहून सांगितलं, एक है तो सेफ है. आपण एकत्र राहिले, भारत एकत्र राहिला तो कोणी भारतचा वाल पण वाका करू शकत नाही. आता हा आपला इतिहास आहे की आपण काँग्रेसच्या नेहमी प्रयत्न असतात की लोकांमध्ये कसा फूट पाडायची. तुम्ही ओबीसी आहे, तुम्ही अपर कास्ट आहे, तुम्ही लोअर कास्ट आहे, असा आहे तसा आहे. हे काँग्रेसच्या वोट बँकची राजनीती आहे. मोदीजीने त्यांच्या पुढे जाऊन सर्व एक आहे, एक आहे तो सेफ आहे हा नारा दिला आहे. मी माननीय मोदीजीचे नेहमी फॉलो करतो आणि मोदीजी आपले एक देशामध्ये आलेले, माझे मन माझं मत मत असं आहे की ते एक आध्यात्मिक व्यक्ती आहे. त्याने जे काम केलं दहा वर्षामध्ये कोणी कल्पना पण करू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी एज्युकेशन आहे, मेडिकल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इंटरनल सिक्युरिटी आहे, फॉरेन रिलेशन्स आहे, ॲग्रिकल्चर आहे, फार एक्सिलन्स, कोणी कल्पना नाही करू शकता. मोदीजीचे बरोबर पूर्ण देश पण आहे, मी पण त्यांच्याबरोबर आहे.
आपण आज निवडणुकीला सामोरं जात असताना आता मतदान अगदीच जवळ आलेलं आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आहे. कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या पुढे गेलात आणि हिंदुत्व, त्यामध्ये हिंदुत्वाचा कितपत सहभाग तुम्ही ठेवला होता?
मी असं आहे की मुद्दा फार सिंपल आहे. मी लोकांना सांगतो की माझ्या काही मॅनिफेस्टो नाही. माझ्या मॅनिफेस्टो नेहमी असा असता की लोकांना जे काही गरज आहे ते मी ते त्यावेळी लोकांच्या बरोबर आहेत का, लोकांना मनामध्ये विश्वास आहे की आम्हाला काय गरज पडली, चाहे ते महानगरपालिकाची आहे, गव्हर्नमेंटची आहे किंवा हॉस्पिटलची आहे किंवा ट्रान्सपोर्टेशनची आहे, तर आमच्या जनप्रतिनिधी आमच्या फोनचं ऐकणार आहे का, आमच्याबरोबर येणार आहे का, ती मी केलं आहे. त्याशिवाय हिंदुत्वाचा विषय, जे हिंदुत्व विषय राष्ट्रीयतेचा विषय आहे, जो मी तो पण विधानसभामध्ये पण सांगितला होता, जो हिंदू अच्छी बात करेगा वही देश पे राज करेगा. मी आता पण सांगितलं, महाराष्ट्र में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. आता हा देशमध्ये जे राष्ट्रामध्ये राहून ते पाकिस्तान आणि बांगलादेशी रोहिंग्याने सपोर्ट करणार हे चालणार नाही. हा मोदीजीचा देश आहे, मोदीजी प्रधानमंत्री आहे. सर्व बांगलादेशी रोहिंग्याने इथून बाहेर काढू आणि हा देश, हा मुंबई आपण सुरक्षित करू.
आपण हा विषय आत्ता काढलाच आहे म्हणून मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की मुंबईत दादर असेल किंवा मुंबई आणि मुंबई उपनगरातला सगळाच भाग, यामध्ये जे फेरीवाले आहेत आणि जे हात विक्री करणारे व्यावसायिक आहेत, यामध्ये जास्तीत जास्त बांगलादेशी आणि रोहिंग्यांचं प्रमाण आहे. तुमचं सरकार आल्यानंतर तुम्ही याच्यावर काय मार्ग काढणार, कसं नियोजन करणार त्याचं?
एकही रोहिंग्या बांगलादेशी इथे राहू शकत नाही. ते इलिगल आला आहे, लिगली त्याने डिपोर्ट करू. हाच्या लोकांमध्ये जाग आलेली आहे. लोकांना माहीत आहे की बंगालमध्ये लोकांनी चूक केली होती की ममता आली तर काय होणार, काय फरक नाही पडणार, ममताने निवडून दिला. आता काय झालं बंगालमध्ये, बंगाल हातात बाहून गेला. बांगलादेशमध्ये काय झाला हे सर्व लोकांना माहीत आहे. जे काही पार्लमेंटमध्ये चूक झाली किंवा ते लोकांच्या निर्देशनमध्ये आलं नाही की ते वोट जिहाद होणार आहे की ते फेक नरेटिव्ह चालणार आहे, आता लोक गप बसणार नाही आहे. लोक स्वतःहून आपले देशाची, आपल्या शहराची, आपल्या परिवाराची रक्षासाठी कोणती सरकार आपले हवा आहे ते सरकार निवडून देणार आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं होतं की काँग्रेस असेल किंवा इंडिया आघाडी असेल, या आघाडीकडून एक देशात, महाराष्ट्रात सगळीकडेच प्रचार केला गेला की मोदीजींना चारशेपेक्षा जास्त जागा जर मिळाल्या तर ते या देशातलं संविधान बदलल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मगाशी तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे वोट जिहाद, म्हणजे सलमान खुर्शीद यांची भाची असलेल्या नेत्या यांनी तर उत्तर प्रदेशमध्ये थेट जाहीर भाषणामध्ये असं सांगितलेलं होतं की तुम्ही वोट जिहाद करा. विरोधक तुम्ही वोट जिहाद करता, वोट जिहादबद्दल बोलता म्हणून तुमच्यावर टीका करतात, त्यांना कसं उत्तर असेल तुमचं?
हे लोक उत्तर देतील ना वीस नोव्हेंबरला, जेव्हा ते मतदानातून उत्तर देतील ना, तेवीस नोव्हेंबर त्यांचे सर्व बिस बोरिया बोरिया बिस्तर गोल होणार आहे. आता इथे जो राष्ट्रहिताची बात करणार आहे, जे देशाचे लोकांसाठी सोचणार आहे, त्यांची सरकार येणार आहे. माननीय मोदीजी नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये परत एक वेळा डबल इंजिनची सरकार येणार आहे. ते सर्व इथून out of sight, out of mind delete होणार आहे.
आत्ता आपण या मुलाखतीच्या दरम्यान प्रवास करत असताना एक कोस्टल रोडमधून आपण आलेलो आहोत. तर ही जी विकास कामं मुंबईभर झालेली आहेत, याचा प्रतिसाद, याचा परिणाम लोकांच्यावर काय झाला असं तुम्हाला दिसतं?
नाही, लोकांना माहीत आहे ना, जे दहा वर्षापूर्वी जे मोदीजीने जे देशामध्ये प्रधानमंत्रीपद स्वीकार केला, त्यामध्ये भारताची इकॉनॉमी फ्रेगल टेनमध्ये होती, फ्रेगल फाईव्ह, लास्ट फाईव्ह. तर हा काँग्रेसच्या देशाने आझादीच्या नंतर साठ सालचा कंट्रीब्युशन होता. मोदीजीने दहा वर्षामध्ये ते फर्स्ट टेनमध्ये घेतली. हा काही कमी गोष्ट आहेत का? त्याचे नेतृत्वाची एक अतिशय चांगली नेतृत्वामध्ये त्याने आणून घडवून आणला. आता कोस्टल रोड असेल किंवा अटल सेतू असेल किंवा नवीन एअरपोर्ट असेल किंवा मेट्रो असेल, बुलेट असेल, जे काही असेल, सर्व मोदीजीच्या देण मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी आहे. आता डबल इंजिन आल सरकार आल्यानंतर हे काम डबल स्पीडने होणार आहे आणि मुंबई महाराष्ट्राची फार फार डेव्हलपमेंट, विकासाचे काम, इंडस्ट्रियलायझेशन, जॉब अवेलेबिलिटी सर्व वाढणार आहे.
खूप खूप धन्यवाद मंगलप्रभातजी की आपण आपल्या या सगळ्या व्यस्त कार्यक्रमातून News डंकासाठी वेळ दिलात आणि अत्यंत सविस्तरपणे प्रश्नांना उत्तर दिलीत त्याबद्दल News डंकाच्या वतीनं तुम्हाला तुमच्या निवडणुकीसाठी, तुमच्या राजकीय भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Welcome. News डंकाच्या माझ्या जुना रिलेशन्स आहे. अतुलजी भातकरजी माझे मित्र आहे आणि त्याच्याबरोबर मी News डंकाचे कार्यालयामध्ये पण नेहमी जातो. News Danka एक News फक्त चॅनल नाही आहे, ते राष्ट्रीयतेचा एक विचार आहे. ते लोकांचे मुंबईमध्ये जे काही समस्या आहेत त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म आहे. मी News डंकाने सुयश इच्छितो. तुम्ही मोठे व्हावा, मोठा चॅनल व्हावा आणि लोकांचे जे काही प्रश्न आहेत तुमच्या माध्यमातून हल व्हावा अशी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद मंगलप्रभातजी.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.